प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाविकास आघाडीचं महाराष्ट्रातलं लोकसभेचं जागा वाटप ठरलंय अशा प्रकारची बातमी काही दिवसांपूर्वी माध्यमात आली. दिल्लीमध्ये इंडियाच्या बैठकीमध्ये ज्यावेळी या संदर्भात चर्चा झाली त्यावेळी असं निश्चित करण्यात आलं की उद्धव ठाकरे गटाला 20 जागा, 16 जागा काँग्रेस पक्षाला आणि 10 जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी शरद पवार गटाला, तर 2 जागा वंचित आघाडीसाठी असं देखील बोललं झालं. म्हणजे काय, मविआचं महाराष्ट्रातलं लोकसभेचं जागा वाटप ठरलं, पण महायुतीचं जागा वाटप नक्की काय असेल आणि महायुतीमधला सर्वात मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की किती जागा लढवतील या संदर्भात सुद्धा अनेकांना उत्सुकता होते. आणि या सर्व गोष्टींवर आढावा घेण्यासाठी जेव्हा राजकीय विश्लेषकांना विचारण्यात आलं आणि भाजपच्या काही कार्यकर्त्यांना विचारण्यात आलं तेव्हा असं कळालं की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष हा किमान 30 जागा या लोकसभेच्या लढवणार आहेत. आणि या 30 जागा नेमक्या कुठल्या असतील आणि 30 जागा जर भाजप लढवतील तर शिंदे गट आणि Ajit pawar गट नक्की काय करतील, किती जागा लढवतील या संदर्भातला आढावा घेण्याचा हा प्रयत्न. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता महाराष्ट्रामध्ये सध्याचं पक्षीय बलाबल जर आपण पाहिलं तर त्यातनं असं दिसतं की 48 लोकसभा जागा असलेल्या महाराष्ट्रामध्ये सध्या भारतीय जनता पक्षाच्या 23 जागा आहेत, 23 खासदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, 18 जागा मूळ शिवसेनेचे आहेत. म्हणजे 18 खासदार जे आहेत त्यापैकी 12-13 खासदार आता शिंदे गटाकडे आहेत आणि 5 खासदार ठाकरे गटाकडे आहेत. तर 18 जागा ज्या आहेत त्या एकूण शिवसेनेकडे आहेत, 4 जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहेत, त्यापैकी एक जे खासदार आहेत ते तिकडे गेलेले आहेत, 4 खासदार शरद पवार गटाकडे आहेत, 1 खासदार काँग्रेसकडे आणि 1 खासदार वंचित आघाडीकडे आणि 1 खासदार अपक्ष पंजाब भारतीय जनता पक्षाकडे, अशा नवनीत राणा, अशा एकूण 48 जागांची विभागणी सध्याची आपल्याला पाहायला मिळते. आता 48 जागा असलेल्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला त्यांचं जे मिशन आहे ते मिशन 45+ आहे. मिशन 45+ त्यांना जर सक्सेसफुल करायचं असेल तर त्या जागी त्यासाठी त्यांना सर्व जागा आधी लढाव्या लागतील, पण या जागा स्वतः न लढता त्यांनी त्यांच्या मित्र पक्षांना सुद्धा देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आज सद्यस्थितीला जर आपण पाहिलं तर सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, ज्यामध्ये शिंदे गट शिवसेना, Ajit pawar गट राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष असे 3 पक्ष आहेत. आणि या 3 पक्षांकडे मिळून जर खासदार आपण पाहिले तर आपल्याला ते पाहायला मिळतात सुनील तटकरेंच्या रूपाने एक खासदार Ajit pawar गटाकडे आहेत, जवळपास 13 खासदार जे आहेत ते शिंदे गटाकडे आहेत आणि 23 खासदार जे आहेत ते भारतीय जनता पक्षाकडे. 23 अधिक 13 36, एक राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी Ajit pawar गटाचा असा 37 आणि अपक्ष असलेल्या नवनीत कौर राणा यांच्या रूपानं एक, असा एकूण 38 खासदार, 48 पैकी 38 खासदार सध्या modi सरकारच्या बाजूने किंवा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता 2024 ची जी निवडणूक असेल तर त्यासाठी जागा वाटप जे ठरलेलं आहे त्या फॉर्म्युलानुसार असं सांगितण्यात येत आहे की जवळपास 30 ते 35 जागा ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढेल. त्यानंतर उरलेले जे काही 13 खासदार आहेत म्हणजे शिवसेनेच्या शिंदे गटाचे, त्यापैकी 15 जागा ज्या आहेत 30 ते 35 नंतर 30 जागा यांच्याकडे, 15 जागा ज्या आहेत त्या 12 ते 15 जागा ज्या आहेत त्या शिंदे गटाकडे आणि 3 ते 6 जागा ज्या आहेत त्या Ajit pawar गटाला मिळण्याची शक्यता आहे. पण मंडळी, जर 48 लोकसभेच्या जागा आहेत आणि त्यामध्ये जर 23 खासदार भारतीय जनता पक्षाचे असतील तर भारतीय जनता पक्षाला केवळ 30 जागा लढवून त्यांना त्यामध्ये अपेक्षित तितकं यश मिळणं शक्य नाहीये. भाजपला जर आपली कामगिरी सुधारायची असेल आणि त्यांना जास्तीत जास्त खासदार निवडून आणायचे असतील तर त्यांना जास्तीत जास्त जागा लढवाव्या सुद्धा लागतील. म्हणून दबक्या आवाजात जे म्हटलं गेलंय की शिंदे गटाचे अनेक असे खासदार आहेत, शिंदे गटाच्या अशा अनेक जागा आहेत ज्या जागांवर शिंदे गटाचेच उमेदवार भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढू शकतात आणि म्हणून हा जो 30चा आकडा केवळ भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठीचा आहे त्यामध्ये आकड्यामध्ये वाढ होऊन किमान 37 ते 38 जागा या एकटा भारतीय जनता पक्ष लढवणार आणि मग उरलेल्या 10 जागांमध्ये शिंदे गट, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 1 ते 2 जागा ज्या आहेत त्या सोडल्या जातील असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. जर महाराष्ट्रात भाजपला एक हाती यश मिळवायचं असेल, भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष म्हणून केंद्रामध्ये सरकार बनवण्यासाठी ज्या आवश्यक जागा आहेत त्यामध्ये मोठ्यात मोठा वाटा जर आपल्या राज्याचा ठेवायचा असेल तर किमान 35 ते 38 जागा स्वबळावर त्यांना लढाव्या लागणार आहेत आणि त्या 35 ते 38 जागा जर त्यांनी लढल्या तर मग त्यांना कुठेतरी तो जो आकडा असेल तो 25 ते 30 खासदारांपर्यंत जाऊ शकतो, पण त्यासाठी 38 जागा त्यांना लढाव्या लागतील. जर भारतीय जनता पक्ष 38 जागा स्वतः एकटाच लढायला तयार असेल तर मग उरलेल्या केवळ 10 जागांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट खुश राहील का आणि 10 जागा लढवण्यासाठी ते दोन्ही पक्ष इच्छुक असतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आमच्यासाठी महत्वाचं आहे. तुम्हाला जे वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. भारतीय जनता पक्ष 30 जागा लढवणार की 38 जागा लढवणार? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.